मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. यामध्ये तीन जणांचा मृत्यू तर चार प्रवासी गंभीर आणि चार किरकोळ जखमी झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पहाटे दिनांक 10 मे रोजी तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला असून यात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला तर नऊ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे एक ट्रक हा पाईप घेऊन जात असताना तो बोरघाटात भरधाव वेगात आला. त्याचा ब्रेक फेल झाल्यानं त्यानं समोरील कोंबड्या घेऊन जाणाऱ्या टेम्पोला आणि ओमनी कारला या दोन वाहनांना जोरदार धडक दिली आणि भीषण अपघात झाला. या अपघातात ओमनी कारमधील दोन जणांचा मृत्यू तर ट्रकमधील एक जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. कारमधील दोन प्रवासी गंभीर, एक किरकोळ जखमी झालेत आणि टेम्पोमधील देखील दोन प्रवासी गंभीर जखमी तर दोन किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातात एकूण तीन जणांचा मृत्यू झाला आहे तर चार जण गंभीर आणि चार जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांच्यावर MGM येथील रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या अपघाताची माहिती मिळताच Khopoli police, Borghat police, IRB team, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, देवदूत यंत्रणा आणि पेट्रोलिंग टीम यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत अपघातात कार, ट्रक आणि टेम्पोमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. तर अपघातग्रस्त वाहनं काही काळानंतर बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. यासंबंधी बोलताना गुरुनाथ साठीलकर, जे अध्यक्ष आहेत अपघातग्रस्त सामाजिक संस्था रायगडचे, ते काय म्हणाले ते पाहूयात. दत्तात्रय शेडगे, खालापूर, रायगड.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती मुंबई लेनला किलोमीटर 38 200ला सकाळी 4:20च्या दरम्यान एक अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये पाईप वाहून नेणारी ट्रक, त्यानंतर कोंबडी वाहून नेणारा टेम्पो आणि एक ओमनी अशा तीन गाड्यांचा अपघात झालेला आहे. तीन गाड्यामध्ये साधारणतः 11 लोक बाधित झालेले आहे. 11 लोकांच्यापैकी चार लोक गंभीर जखमी असून तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये एक महिला आहे. आज सकाळी अपघात झाल्यानंतर या ठिकाणी IRB patrolling, देवदूत यंत्रणा, महामार्ग वाहतूक पोलीस, त्याचप्रमाणे खोपोली पोलीस, डेल्टा फोर्स आणि महाराष्ट्र सुरक्षा बल, त्याचप्रमाणे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या सर्व यंत्रणांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. या ठिकाणी काही वेळासाठी ट्रॅफिक बाधित झाली होती, ती ट्रॅफिक मोकळी केलेली आहे आणि आता सर्व बाधित वाहने बाजूला काढून पुढील कारवाई पूर्ण करण्यात येत आहे. सर्व जखमींना MGM hospital आणि खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेले आहे. या ठिकाणी अपघातात मृत्यू ज्यांचा झालेला आहे त्यांना खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. या ठिकाणी सर्वच यंत्रणांनी 108 असतील, लोकमान्य ॲम्ब्युलन्स असतील, या सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित काम केले आहे. त्यामुळे ही दुर्घटना आपल्याला हँडल करता आली. या ठिकाणी वाहतूक सुरळीत केलेली आहे आणि सर्व पुढील प्रक्रिया सुरू आहे.